जय शिवराय मित्रांनो, सध्या महाराष्ट्रभरात एकच योजनेची चर्चा आहे, ती म्हणजे सोलर पंप योजना. दिवसा सिंचन मिळावं म्हणून लाखो शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत. काहींना मॅसेज आले, काहींना पैसे भरले, पण अजूनही शेतात पंप पोहोचलेला नाही. मुख्य अडचण कुठे येते तर ती आहे वेंडर सिलेक्शन आणि नवीन कोटा याच्यामध्ये. तुम्ही पैसे भर भरून बसला आहात आणि व्हेंडर निवडता येत नाही आहे का, किंवा निवडलेला व्हेंडर काम करत नाही आहे का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावर सविस्तर बोलणार आहोत. केंद्र आणि राज्य सरकारचं नेमकं नियोजन काय आहे? दोन हजार सव्वीसपर्यंत तुमची प्रतीक्षा संपेल का? आणि जे ब्लॅकलिस्टेड व्हेंडर्स आहेत त्यांचं काय होणार? या सर्व प्रश्नाची उत्तरं आज आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये तुमच्या अर्जाशी संबंधित महत्त्वाची माहिती दडली आहे. मित्रांनो, राज्य शासनाचा एकच उद्देश आहे, शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी. यासाठी मागेल त्याला सोलर आणि प्रधानमंत्री कुसुम सोलर पंप योजना या दोन प्रमुख माध्यमातून हे काम सुरू आहे. आता परिस्थिती अशी आहे की राज्यामध्ये सोलर पंपाची मागणी प्रचंड वाढली आहे. ज्यांनी आधी अर्ज केले होते त्यांचे अर्ज मंजूर झाले, वर्क ऑर्डर निघाल्या, पण तरीही इन्स्टॉलेशन रखडले आहे. काहींनी पेमेंट करून ठेवलं आहे, पण पुढे प्रोसेस हलताना दिसत नाही आहे. आकडेवारीवर नजर टाकली तर केंद्र सरकारने दोन हजार सव्वीसपर्यंत एकोणपन्नास लाख सोलर पंप बसवण्याचं मोठं टार्गेट ठेवलं आहे. यात अभिमानाची गोष्ट म्हणजे संपूर्ण देशातील कोट्यापैकी जवळपास चाळीस टक्के कोटा जास्त कोटा एकट्या महाराष्ट्राला मिळालेला आहे. आतापर्यंत केंद्राने देशात सुमारे तेरा लाख शहाऐंशी हजार पंप सँक्शन केलेत आणि त्यातले पाच लाख पंच्याहत्तर हजार फक्त महाराष्ट्रासाठी आहेत. पण प्रश्न असा आहे की सँक्शन झालेले पंप शेतकऱ्यांना शेतात कधी दिसणार? सध्या सर्वात मोठी डोकेदुखी ठरते ती म्हणजे व्हेंडर सिलेक्शन. तुम्हाला अनुभव आला असेलच, पोर्टलवर गेल्यावर काही ठराविकच कंपन्यांचे नावं दिसतात आणि दुर्दैवाने त्यातले अनेक व्हेंडर असे आहेत जे शेतकऱ्यांचे पसंती नाहीत. अनेक ठिकाणी असं घडतंय की व्हेंडर सिलेक्ट केले जातात, पण ते वेळेवर मटेरियल पोहोचत नाहीत. काहींना काही व्हेंडर्सनी तर वर्क ऑर्डर घेऊनही कामं सुरू केली नाहीत. त्यामुळे शेतकऱ्याचा संताप वाढतोय. शेतकरी बांधवांची मागणी आहे की अशा कामचुकार व्हेंडर्सना तात्काळ ब्लॉक ब्लॅकलिस्ट केलं जावं, कारण जोपर्यंत चांगले आणि कार्यक्षम व्हेंडर लिस्टमध्ये येत नाहीत तोपर्यंत ही योजना गतीने पुढे जाणार नाही. सध्या पोर्टलवर जे नको असलेले व्हेंडर शिल्लक राहिलेत त्यांच्यामुळेच नवीन अर्जदारांना अडचण येते. शासनाने याची दखल घेऊन नवीन आणि चांगल्या कंपन्या यामध्ये समाविष्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. आता थोडं भविष्याकडे बघूया. एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत सरकारला एकोणपन्नास लाख पंपांचा टप्पा गाठायचा आहे. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये नवीन बजेट येईल आणि त्यातून अजून चार ते पाच लाख नवीन पंपाची भर पडण्याची शक्यता आहे. जर शासनाने याच गतीने काम केलं तर एक वेळ अशी येईल की पंप शिल्लक आहेत पण घेणारे शेतकरीच संपलेत. हो, हे शक्य आहे, कारण सध्याची जी पेंडिंग लिस्ट आहे साधारण दोन लाख सहा हजार शेतकरी अजूनही प्रतीक्षेत आहेत आणि एक लाखहून अधिक पंपाचे वितरण बाकी आहेत. जर दोन हजार सव्वीसमध्ये नवीन कोटा आणि मागणी याचा योग्य मेळ बसला तर महाराष्ट्रातील प्रत्येक गरजू शेतकऱ्यांच्या शेतात सोलार पंप उभा राहू शकतो. फक्त गरज आहे ती सिस्टीममधील त्रुटी दूर करण्याची आणि फास्ट ट्रॅकवर काम करण्याची. मग आता तुम्ही काय करायचं? सर्वात पहिले पोर्टल चेक करत राहा. व्हेंडर सिलेक्शनसाठी नवीन पर्याय ॲड होत असतात, त्यामुळे नियमितपणे पोर्टल चेक करत राहा. दुसरं, तक्रार नोंदवा. जर तुमचा निवडलेला व्हेंडर काम करत नसेल तर किंवा पैसे मागत असेल तर त्याची अधिकृत तक्रार मेडा किंवा महावितरणाकडे नोंदवा. तक्रारी वाढल्या तरच असे व्हेंडर ब्लॅकलिस्ट होतात. तिसरं आहे, तुम्ही धीर सोडू नका. तुमचं पेमेंट झालं असेल तर तुम्हाला पंप मिळणारच आहे. कोटा मोठा आहे आणि महाराष्ट्र यात आघाडीवर आहे, त्यामुळे तुमचा नंबर नक्कीच लागेल. मित्रांनो, सोलर पंप योजना ही शेतकऱ्यांसाठी वरदान आहे, पण अंमलबजावणीतील या छोट्या मोठ्या अडचणीमुळे त्रास होतो हे नक्की. आशा करूयात की सरकार लवकरच या व्हेंडरच्या समस्येवर तोडगा काढेल आणि प्रक्रिया अधिक पारदर्शक करेल. तुमचा व्हेंडर सिलेक्शन अनुभव कसा होता? तुम्हाला कोणत्या अडचणी येत आहेत हे आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंट्समुळे इतर शेतकऱ्यांनाही माहिती मिळते. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी ग्रुप्सवर नक्की शेअर करा. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.